नेहाच्या लग्नाला वर्ष होऊन गेलं होतं, पण अजूनपर्यंत ती तिच्या नवऱ्यासोबत त्याच्या मागे नोकरीच्या ठिकाणी राहायला गेली नव्हती. दोघांना एकत्र असा टाईम पण घालवायला मिळत नव्हता. नेहा गरोदर होती. तिचे दिवस संपले होते म्हणून तिचा नवरा राघव कामावरून सुट्टी घेऊन घरी आला होता. नेहाच्या पोटात दुखायला लागलं. तिला दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला. बाळाला दवाखान्यातून घरी घेऊन आल्यावर त्याचे आणि नेहाचे राघवने खूप छान स्वागत केले. बघता बघता राघवची सुट्टी पण संपत आली. त्याची कामावर परत जायची तयारी चालू झाली. नेहा डोळ्यात पाणी घेऊन राघवची बॅग भरत होती. तिला पण तिच्या नवऱ्यासोबत शहरात जायची खूप इच्छा होती, पण ती काही अजूनपर्यंत पूर्ण झाली नव्हती. राघव अधेमध्ये तिला भेटायला गावी यायचा. राघव नेहाला त्याच्यासोबत घेऊन जाणारच होता, पण नेमके त्याच वेळी समजले की नेहाला दिवस गेले आहेत. मग सासूला नेहाची काळजी घ्यायचा बहाणा करून थांबून घ्यायची चांगली संधी मिळाली आणि तिला त्यांच्याजवळ थांबवून घेतले. मग नेहाने विचार केला की डिलेवरी झाल्यानंतर ती तिच्या नवऱ्यासोबत बाळाला घेऊन राहायला जाईल. पण त्याचवेळी पण सासूबाई त्यात मोडता घालत म्हणाल्या, अरे राघव, बाळ अजून खूप लहान आहे आणि नेहाचे पहिलेच बाळ आहे. तिला अजून त्याला व्यवस्थित सांभाळता पण येत नाही. आता राहू दे, बाळ जरा मोठं झालं की मग तुझ्या बायकोला तुझ्यासोबत घेऊन जा. नेहाच्या जाऊचे आणि तिच्या सासूचे अजिबात पटत नव्हते. तिला खूप त्रास दिला होता म्हणून नवऱ्यासोबत भांडण करून ती तिच्या मुलांसोबत तिच्या माहेरी जाऊन राहिली होती. पण धीराने एकदा पण बायकोचा रुसवा काढून तिला घरी आणण्याचा प्रयत्न पण केला नव्हता आणि सासूचा तर प्रश्नच नव्हता. नेहा मनात विचार करायची की जाऊबाई आली म्हणजे ती तिच्या नवऱ्यासोबत शहरात राहायला जाईल. पण कशाचं काय, तिचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं. कारण सासूला आता घरात काम करायला धाकटी सून मिळाली होती. राघव सगळ्या महिन्यांच्या खर्चाचे पैसे आईच्या हातात आणून देत असायचा. पहिल्या पहिल्यांदा नेहाला जास्त पैशांची गरज पडत नसायची, कारण लग्नाच्या वेळी तिच्यासोबत तिला लागणारे भरपूर सामान आणले होते आणि गिफ्टमध्ये सुनमुख बघताना मिळालेले पैसे तिच्याजवळ होतेच. त्यामुळे लागेल तेव्हा ती तिच्याजवळ असणारे पैसे खर्च करत होती. पण आता ती आई झाली होती. तिच्याजवळ एक लहान बाळ होते आणि बाळाचा खर्च कधी सांगून येत नसतो. म्हणून राघव जात असताना नेहा तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो ऐका ना, मला जाताना थोडेसे पैसे देऊन जा, कारण मी कधी आईंकडे पैसे मागायला गेले तर त्या मला नकार देतात. नेहाचं बोलणं ऐकून राघव म्हणाला, आता ती नकार नाही देणार, कारण तिला माहीत आहे तुझ्याजवळ लहान बाळ आहे आणि आता तुला पैशांची गरज भासणार. तू काही काळजी करू नकोस, मी आईला सांगितलं आहे, त्यामुळे तुला हवे असतील तेव्हा तू आईकडून पैसे घेऊ शकतेस. नेहा मनात विचार करायला लागली की आयुष्यभर आईंपुढे पैशांसाठी हातच पसरत राहू का? त्या पैशांवर माझा काहीच अधिकार नाही का?
राघव तिला असं गप्प बसलेलं बघून म्हणाला, अरे यार, आता तुला पैशांची काय गरज पडत आहे? घरातला सगळा खर्च तर आईच भागवते. मी आईला सगळा खर्च मिळून 30,000 रुपये दिले आहेत. त्यामुळे तुला जे हवे आहे ते तू आईला मागून घे, कारण आता माझ्याजवळ तुला द्यायला अजिबात पैसे नाहीत. मी सगळे पैसे आईला दिले आहेत. हे ऐकून नेहा गप्प बसली, काहीच बोलली नाही. मग मनात म्हणाली, यावेळी राघवने सांगितलं आहे म्हणजे गरज पडली की आई पैसे नक्की देतील, नकार देणार नाहीत. नवरा गेल्यानंतर 10 दिवसातच तिच्या मुलीची तब्येत अचानक बिघडली. तिला खूप ताप आला होता. तिने जवळ असणारे औषध दिले, पण ताप उतरण्याऐवजी वाढतच होता. त्यामुळे ती तिच्या सासूला म्हणाली, आई, बाळाची तब्येत खूप बिघडली आहे, मला 1000 रुपये द्या, मी तिला घेऊन दवाखान्यात जाते. तिची सासू म्हणाली, सुनबाई, काळजी करू नकोस, अगं लहान बाळ आहे, त्यामुळे ते आजारी पडतच असते. पण तुझा नवरा जे पैसे घर खर्चासाठी देऊन गेला होता ना, ते आता संपले आहेत. त्यामुळे आता दुसरे पैसे येण्याची वाट बघ. दुसरे पैसे आले की मी लगेच तुला पैसे देईन. सासूचं बोलणं ऐकून नेहा हैराण झाली आणि म्हणाली, आई, तिला डॉक्टरांची गरज आहे, तिची तब्येत जास्तच बिघडली आहे. सासू काही केले ऐकत नव्हती. उलट ती म्हणाली, एक काम कर, तिच्या डोक्यावर पाण्याच्या पट्ट्या ठेव आणि तिला दूध पाज, म्हणजे तुझी मुलगी लवकर बरी होईल. बिचारी नेहा करणार तरी काय? पळत तिच्या खोलीत आली आणि तिच्या नवऱ्याला फोन केला. राघवचा फोन लागत नव्हता. मुलीची अवस्था बघून नेहा खूप घाबरली होती. तिने मुलीसाठी सगळी लाज सोडली आणि दिराच्या खोलीच्या बाहेर गेली. दिराला आवाज देत म्हणाली, भाऊजी, माझ्या बाळाची तब्येत ठीक नाही, तिला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. मला काही रुपयांची गरज आहे, मला द्या ना, मी तुमच्यापुढे पदर पसरते. तिचा धीर रागात म्हणाला, माझ्याजवळ अजिबात पैसे नाहीत. तिच्या डोळ्यात पाणी आलं. तरी पण ती तिच्या धीराला म्हणाली, भाऊजी, आई पैसे देत नाहीत, कमीत कमी तुम्ही तरी माझी मदत करा, मला तिला डॉक्टरांकडे घेऊन जायचं आहे. तिचा धीर म्हणाला, माझ्याजवळ तुमच्यासारख्या फुकट्यांसाठी पैसे नाहीत, तुझ्या नवऱ्याकडे मागून घे, तो तिकडे आरामात राहतो आणि इथे माझ्या मागे नुसता त्रास लावला आहे. हे ऐकून नेहा स्तब्ध झाली. ती एकही शब्द न बोलता तिथून निघून आली आणि खोलीतून मुलीला उचलून थेट निघून शेजारच्या घरी गेली आणि तिच्याकडे मदत मागितली. रडत तिला म्हणाली, वहिनी, माझी मदत कराल का? माझी मुलगी खूप आजारी आहे, तिला डॉक्टरांकडे घेऊन जायचं आहे. माझा नवरा घरी आला की मी तुमचे सगळे पैसे परत करेन. तिची शेजारीण खूप प्रेमळ होती. तिने तिला सोफ्यावर बसवले, पाणी प्यायला दिले आणि तिच्या बाळाच्या अंगाला हात लावून बघितला. तिचे बाळ अक्षरशः तापात भाजत होते. ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, चला आपण यांना घेऊन दवाखान्यात जाऊ.
लगेच तिच्या नवऱ्याने गाडी काढली आणि सगळे मिळून दवाखान्यात गेले. बाळाची अवस्था बघून डॉक्टरांनी तिला ॲडमिट करून घेतलं. आता तर नेहाला खूप टेन्शन आलं होतं. तिने दवाखान्यातून राघवला फोन केला. त्याला हे सगळं समजल्यावर खूप टेन्शन आलं. त्याने घरी फोन करून त्याच्या आईला सगळं सांगितलं. तेव्हा कुठे तिची सासू आणि दीर दवाखान्यात आले. पण त्यावेळी पण ती नेहाला खूप रागवले होते आणि म्हणाली, जर तू तुझ्या बाळाला दवाखान्यात घेऊन आली नसतीस तर एवढा खर्च पण झाला नसता आणि बाळाला ॲडमिट पण केलं नसतं, आमची एवढी पळापळ पण झाली नसती. ते फक्त नेहाला टोमणे मारत होते. पण नेहा शांत होती आणि नवरा यायची वाट बघत होती. सुट्टी मिळाल्यानंतर लगेच राघव घाबरत दवाखान्यात आला. मुलीबद्दल ऐकल्यापासून त्याला राहवलं नाही आणि लगेच सुट्टी घेऊन तो गावी घरी आला आणि दवाखान्यात मुलीला भेटायला आला. दवाखान्यात सगळे टेन्शनमध्ये होते. नवऱ्याला बघून समाजाची कुणाचीही पर्वा न करता नेहा पळत राघवच्या गळ्यात पडली आणि रडायला लागली. तिचं रडणं बघून राघवचे पण डोळे पाण्याने भरून आले. नेहा राघवला म्हणाली, बरं झालं तुम्ही आलात, मला आपल्या बाळाची खूप काळजी वाटत होती. लगेच तिची सासू रागात म्हणाली, अगं नवऱ्याला तर रडून अशी दाखवत आहेस की आम्ही इथे नव्हतोच, तू एकटीच दवाखान्यात होतीस आणि तुला एकटीलाच तुझ्या मुलीची खूप काळजी आहे असं दाखवून आम्हा मायालेकरांमध्ये भांडण लावत आहेस होय? आम्ही काय तुझ्या मुलीची काळजी घेतली नाही का? आमची पण खूप धावपळ झाली आहे, आम्ही काय आरामात घरी बसलो नाही. मग तिची सासू मुलाला राघवला तिची तक्रार करत म्हणाली, बघ की राघव, तुझी बायको माझं काहीच ऐकत नाही. मी नको म्हणत होते तरी शेजाऱ्यांना मदत मागायला गेली, जणू आम्ही हिची मदतच करत नव्हतो. जर तुझ्या मुलीची तब्येत जास्त खराब झाली तर आम्ही तिला दवाखान्यात घेऊन आलो नसतो का? पण नाही, हिला सगळ्या जगाला हेच दाखवायचं आहे की सासू किती वाईट आणि उलट्या काळजाची आहे. सगळ्या गल्लीत आमच्यावर लोकं थुंकत आहेत. सगळे काय विचार करत असतील माझ्याबद्दल, मला किती वाईट म्हणत असतील. आणि तुझ्या बायकोने तर कमालच केली, तुझ्या थोरल्या भावाशी पण वाद घातला. आईचं बोलणं ऐकून राघव म्हणाला, नेहा हे मी काय ऐकत आहे? तू अशी का वागलीस? तू माझ्या लोकांना तुझं मानत नाही का? शेजाऱ्यांना कशाला मदत मागितलीस? घरातल्या लोकांना सांगायचं होतं ना, ते नाही म्हणाले नसते. मला फोन करायचा होतास. नेहा हैराण होऊन म्हणाली, मी तुम्हाला फोन केला होता पण तुमचा फोन बंद येत होता आणि बाळाचा ताप पण खूप वाढला होता. मी सासूबाईंना म्हणाले पण त्यांनी मला पैसे द्यायला नकार दिला.
सासूबाई खोटं बोलत आहेत, माझं काहीच चुकलं नाही. तुम्हाला माझ्या बोलण्यावर जर विश्वास बसत नसेल तर तुमच्या कानांनी ऐका, म्हणजे तरी तुम्हाला विश्वास बसेल की मी खोटं बोलत नाही. मग तिने सासूचे आणि दिराचे बोलण्याची रेकॉर्डिंग राघवला ऐकवली. नेहा कशी हात जोडून मुलीला दवाखान्यात पैशाची भीक मागत होती, पण ते लोक बाळाला डॉक्टरांकडे घेऊन जायला नकार देत होते आणि पैसे पण देत नव्हते. राघवसमोर सगळी हकीकत आली होती. हे सगळं बघून त्याच्या आईला घामच फुटला होता. त्याच्या आईला काय करावं समजत नव्हतं. आता राघवला कळून चुकलं होतं की त्याच्या बायकोला इथे कशी वागणूक मिळत होती. तो कुणालाच काही बोलला नाही, पण मुलीला दवाखान्यातून घरी आणल्यानंतर राघवने सगळ्यांना त्याचा निर्णय ऐकवला आणि म्हणाला, मी माझ्या बायकोला आणि मुलीला माझ्यासोबत शहरात घेऊन जाणार आहे. तिथे मी त्यांची व्यवस्थित काळजी घेईन. मला असं वाटत होतं की त्या दोघी इथे राहिल्या तर मला त्यांची काळजी वाटणार नाही. माझ्या मुलीला तिच्या आजीचा आणि काकाचा सहवास मिळेल. पण मी चुकीचा होतो. इथे तर सगळंच उलटं होऊन बसलं आहे. त्याची आई त्याला समजावत म्हणाली, अरे राघव, एकदा चूक झाली, मला क्षमा कर. अशी चूक परत कधीच होणार नाही. मी तुझ्या बायकोची आणि मुलीची चांगली काळजी घेईन, पण तू त्यांना तुझ्यासोबत घेऊन जाऊ नकोस. नेहाला इथेच राहू दे. तुला तर माहीतच आहे, तुझी वहिनी भांडून घर सोडून माहेरी जाऊन बसली आहे. तेव्हा राघव त्याच्या आईला म्हणाला, आई, वहिनी तुझ्याशी भांडून घर सोडून गेली नाही, तर तू करत असलेल्या त्रासाला कंटाळून घर सोडून गेली आहे. मला वाटलं होतं तू माझ्या बायकोशी तरी व्यवस्थित वागशील, तिची काळजी घेशील, पण नाही, तू तुझं वागणं काही बदललं नाहीस. मी तर म्हणतो की अजून पण वेळ गेलेली नाही. तू वहिनीची समजूत काढून तिला परत घरी घेऊन ये आणि तिच्यासोबत प्रेमाने राहा, कारण दादाची नोकरी पण याच गावात आहे आणि दादा तरी त्याच्या बायको पोरांशिवाय किती दिवस एकटा राहणार आहे. राघव त्याच्या भावाला म्हणाला, दादा, आईच्या अहंकारामुळे तू तुझ्या बायको पोरांपासून लांब राहायला मजबूर झाला होतास. पण दादा, असं किती दिवस चालणार आहे? तू वहिनीला प्रेमाने समजावून घरी परत घेऊन ये, नाहीतर असं होऊ नये की खूप मोठी घटना घडल्यावर तुझे डोळे उघडतील. 2 दिवसांनी राघव त्याच्या बायकोला आणि मुलीला त्याच्यासोबत शहरात घेऊन राहायला गेला. आता मोकळं घर खायला उठत होतं. इकडं राघवचं बोलणं त्याच्या भावाला महेशला पटलं होतं. त्याला त्याची चूक समजली होती. त्यामुळे लगेच तो त्याच्या बायकोच्या माहेरी गेला. बायकोला प्रेमाने समजावून तिची माफी मागून तिला आणि मुलांना घरी घेऊन आला. मोठी सून आणि मुलं घरी परत आल्यावर मोकळं घर घरासारखं वाटायला लागलं.
आता सासूबाईंना कळून चुकलं होतं की जर सुनेला जास्त त्रास दिला तर ती तिच्या नवऱ्याला घेऊन वेगळं राहायला निघून जाईल आणि त्यांना एकट्याला राहायला लागेल. घरातली सगळी कामं पण करायला लागतील. त्यामुळे त्यांनी त्यांच्या तोंडावर ताबा ठेवायला सुरुवात केली. विनाकारण त्या सुनेला काहीही बोलत नव्हत्या. तिला तिच्या मनाप्रमाणे करून देत होत्या आणि नाही तिच्यावर हुकूम चालवायचा प्रयत्न करत होत्या. घरात आई जर बायकोशी चुकीचा वागत असेल किंवा कारण नसताना बायकोला त्रास देत असेल तर मुलाने त्याच्या आईला समजावून सांगायला हवे, म्हणजे आई तिच्या वागण्यात सुधारणा करेल. ज्या घरात त्यांना त्यांच्या चुका समजावून सांगितल्या जात नाहीत ते घर तुटल्याशिवाय, बरबाद झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे वेळेवर प्रत्येकाला आपापली चूक समजली की ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.